वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ठाणे येथे अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे राष्ट्रीय कार्यक्रम संपन्न. संस्थापक अध्यक्ष सरसेनापती सुप्रसिद्ध महागायक आदरणीय सोमनाथदादा गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा अध्यक्ष गीतकार श्री बाळासाहेब शिंगोळे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष वादक संतोष घरत साहेब यांच्या संतोषी माता मंदिर हिंगलूद येथे गुढीपाडव्याच्या निमित्ताने दीप प्रज्वलन राम नाम जप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ठाणे जिल्ह्यातील असंख्य भजन मंडळ, हरिपाठ मंडळ यांनी या कार्यक्रमास उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्व कलावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
उभा रे तिथं, मग हे कर. धर ना.
करुणी आरती चक्रपाणी ओवाळीती. पहा पहा पुण्यवंत तुम्ही. प्रेम प्रेम आरती गोविंदाची ओवाळीती. धन्य ते लोचना नित्य करती अवलोकन. बाळा प्रौढा आणि मुग्धा ओवाळीती परमानंदा. नाव म्हणे केशवाचे देखी राहिलो
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.